Washim जिल्ह्यामध्ये गेल्या दोन दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला असून उतावळी नदी सध्या दुथडी भरून वाहत आहे आणि या नदीच्या तीरावर असलेल्या एका हॉटेलमध्ये पुराचं पाणी शिरल्यानं मोठं नुकसानही झालंय. विशेष म्हणजे या हॉटेलमधील एक व्यक्ती काल नदीला आलेल्या पुरामुळे अडकून पडलेला होता. यात प्रशासनानं आणि स्थानिक नागरिकांनी धाडस दाखवत अडकलेल्या व्यक्तीची सुखरूप सुटकाही केली. मात्र यात हॉटेलचं मोठं नुकसान झालंय आणि या हॉटेल मालकाशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी देव इंगोले यांनी. बघूयात.
Washim जिल्ह्यात काल मुसळधार पाऊस झाल्यानंतर नदी नाल्यांना मोठा पूर आला होता. कुकसा ते पिंपरी सरहद या गावाच्या दरम्यान वाहणाऱ्या उतावळी नदीचं जे पाणी आहे ते या हॉटेलमध्ये देखील शिरलं होतं आणि त्यामुळे या हॉटेलचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. विशेष म्हणजे या हॉटेलचे जे मालक आहेत ते या पुरात आठ ते दहा तास इथेच अडकून पडले होते आणि हॉटेलचं जे जे काही पत्रे आहेत ते त्यांच्या अंगावर पडल्यामुळे ते जखमीसुद्धा झालेले आहेत. सध्या रुग्णालयात त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. दादा, काय कालची परिस्थिती होती? वडिलांना जखमा वगैरे झालेल्या आहेत का? काय झालं होतं नेमकं इथे काल?
परवा रात्रीपासून भरपूर पाऊस होता. त्या पावसामुळे जे आमचे जे वडील होते, या या ज्या उतावळी नदी आहे याला भरपूर पूर आलेला होता. तर आमचे जे वडील होते या पाण्यामध्ये येथे रात्रीचे आमचे हॉटेल असल्याकारणाने ते रात्री इथंच झोपायचे. तर त्या पूर आल्यामुळे त्यांना काही गावात आता येता आलं नाही. आठ ते दहा तास ते या पाण्यामध्ये अडकून बसलेले होते. तर हे पूर्ण जे हॉटेल आहे पूर्ण कोसळली. मग जिल्हा प्रशासन आणि कुक्षाचे जे ग्रामीण लोक जे आहेत ते त्यांनी प्रयत्न करून त्यांना आठ ते दहा तासानंतर चार ते पाच वाजताच्या सुमारास पाण्याच्या बाहेर काढले व ग्रामीण रुग्णालयात दाखल करून त्यांच्यावर उपचार सुरू आहे. आमच्या पायाखालची जमीनच घसरू गेली साहेब. आम्हाला म्हणजे पर्याय नाही. आता उभं राहण्यासाठी म्हणजे भरपूर प्रयत्न करावे लागतील. याच्यावरच आमचं पोटपाणी होत होतं भरपूर, म्हणजे याच्याशिवाय पर्याय नाही साहेब. आमच्या वडिलांना इतका तब्येत एवढी परिस्थिती एवढी आहे की विशेष म्हणजे आमच्याला बोलायला शब्द नाही आहे, इतके भयानक झालेली परिस्थिती.
शासनाकडं या सगळ्या परिस्थितीत तुमची काय मागणी असणार आहे?
शासनाने आता आम्हाला उपासमारीची वेळ आलेली आहे साहेब. आता शासनाने लवकरात लवकर काहीतरी मदत करावी, त्यामुळं आमचे काहीतरी पोटपाण्याचा काहीतरी प्रयत्न होतील आणि दुसरा व्यवसाय आम्ही काहीतरी करण्याचा काहीतरी करू साहेब. याच्याशिवाय काही हे नाही.
देव इंगोले, pudhari news, पिंपरी सरहद, Washim.